बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व एनडीएला मिळालेल्या घवघवीत यशानंतर मिरजेत भाजप कार्यकर्त्यांनी उत्साहानं जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचा गजर आणि मिठाई वाटप करून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात डॉक्टर खाडे यांनी हा विजय उज्ज्वल भविष्याची नांदी आहे, तसेच महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत याचे सकारात्मक पडसाद उमटतील आणि भाजप प्रथम क्रमांकावर राहील असा विश्वास व्यक्त केला. त्यासोबतच माध्यमांशी बोलताना राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडत त्यांचा पप्पू असा उल्लेख केला.
हे जे घडलं गेलं लोकसभेला, काँग्रेस आणि इतर पक्षांनी, मित्र पक्षांनी एक निगेटिव्ह प्रचार त्यांनी केला आणि निगेटिव्ह प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू द्या, यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून, रिटून बोलून मतं घेता येत नसतात. त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला. त्याबद्दल मी लोकप्रतिनिधी नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेला, मतदार बंधूंना, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो. मी त्यांचे पहिले आभार मानतो. हा करिश्मा नितीश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला. शेवटी जनता ही विकासालाच भावलेली आहे, विकासाच्याच पाठीमागे राहते हे जनतेने दाखवून दिलं. आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला, नितीश कुमारनी जो विकास केला, त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे. आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे, मतदान चोरतात, हे करतात, ते करतात, पण आज 5 सीटच्या वर काँग्रेस जाऊ शकलं नाही. आज 4 सीटवर थांबलेलं आहे. अजून कमी होतील त्यांचे, 1-2 सीट मिळाला तर मेहरबानी असं मला वाटतंय. त्यामुळे काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं, ही माझा आदेश असेल. आज मी विनंती.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.